नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहता आहात News eighteen Lokmat. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्या नागपूरमधल्या निवासस्थानी ईडीच्या पथकानं धाड टाकलेली आहे. Anil Deshmukh यांच्या अडचणींमध्ये वाढ दर्शवणारी ही बातमी आहे. सकाळी सात वाजल्यापासून देशमुख यांच्या नागपूरच्या घरात ईडीची कारवाई सुरू आहे. Anil Deshmukh यांच्या घरी पुन्हा एकदा ईडीनं छापा टाकलेला आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की अ, स्थानिक स्तरावर हे झालेलं नाही, अ, एका मोठ्या मन म- नेत्यांचा याच्यासाठी दबाव होता आणि अधिकारी त्यांचंच ऐकत होते, कारण अ, शेवटी ते राज्याचे नेते आहेत.
<laughs> हे जर पुण्याच्या महापौरांना असं वाटत असेल तर मला असं वाटतं पुण्याच्या महापौरांना जर झेपत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा.
डेल्टा प्लसचे जे व्हेरियंट महाराष्ट्रात एकवीस मिळाले आणि देशामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रात नऊ, रत्नागिरीत सहा, जळगावमध्ये, तर तुम्ही काय लोकांना मेसेज द्याल?
मला असं वाटतं की पॅन्डेमिक कमी झाले नंबर्स म्हणून काही सेलिब्रेशनची वेळ नाही आहे. सातत्याने सगळेच आपल्याला एक्सपर्ट सांगतायत की अजून सहा महिने वर्ष वॅक्सिनेशन झाल्यानंतरही आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि it's a mu it's a virus, तो म्युटेट होणारच. I mean तेवढं सायन्स मला वाटतं आपल्याला, आणि मी स्वतः मायक्रोबायोलॉजिस्ट आहे, त्याच्यामुळे व्हायरस हॅज टू म्युटेट म्हणून तर तो व्हायरस आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सातत्याने होत राहतील. म्हणून थोडंसं आपल्याला छोटे छोटे जरी इम्प्रूव्हमेंट दिसली तर काही लगेच सेलिब्रेट करायची गरज नाही. अजून सहा महिने तरी आपण सगळ्यांनी अतिशय जबाबदारीने वागण्याची गरज आहे. ज्या ज्या राज्यांमध्ये किंवा देशामध्ये वॅक्सिनेशन्स पण झाले तिथे पण केसेस दिसत आहेत आपल्याला, त्याच्यामुळे it's not over yet. Thank you.
खासदार सुप्रिया सुळे माध्यमांशी संवाद साधत होत्या आणि लसीकरणाच्या बाबतीत खास करून त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. मात्र आत्ताची जी सर्वात महत्त्वाची बातमी आपण आपण आपल्या स्क्रीनवर पाहतो आहोत, राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्या अडचणींमध्ये वाढ होतीये, कारण त्यांच्या नागपूरमधल्या घरी ईडीनं छापा टाकलेला आहे. महिन्याभरानंतर पुन्हा एकदा ही कारवाई ईडीकडनं करण्यात आलेली आहे. सकाळपासूनच नागपुरात ईडीची ही कारवाई सुरू आहे आणि महिन्याभरापूर्वी तीन ठिकाणी ईडीकडून छापेमारी केली गेलेली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा एका महिन्यानंतर ईडीनं Anil Deshmukh यांच्या नागपूरमधल्या निवासस्थानी छापा टाकलेला आहे. महिन्याभरातली ही दुसरी कारवाई म्हणता येईल. नागपूरमध्ये ईडीनं ही कारवाई केलेली आहे आणि त्यांच्या निवासस्थानाच्या भोवती मोठा बंदोबस्त देखील आहे. आपण ही थेट दृश्य सध्या पाहतो आहोत. नागपूरमधली ही दृश्य आहेत. Anil Deshmukh यांच्या नागपूरमधल्या निवासस्थानी ईडीनं छापा टाकत कारवाई केलेली आहे. Anil Deshmukh यांच्या अडचणींमध्ये कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे.
बघा, हे कुठेतरी थांबवायला पाहिजे. दोन वर्ष सरकारला होत आली आहेत, यापुढली तीन वर्षसुद्धा उद्धव ठाकरे यांचं सरकार चांगल्या पद्धतीनं चालणार आहे. आणि अशा प्रकारचं वर्तन करून ईडी आणि सी बी आयचा वापर करून जर कोणाला वाटत असेल की महाराष्ट्रात त्यांचं सरकार येईल तर ते अंधारात चाचपडतायत, एवढंच मी सांगेन.
Anil Deshmukh सध्या नागपूरमध्ये नाही आहेत, ते मुंबईत आहेत. मात्र Anil Deshmukh यांच्या नागपूरच्या निवासस्थानाबाहेर सीआरपीएफच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त देखील आहे. सकाळी सात वाजल्यापासून ईडीचे अधिकारी ही कारवाई करता आहेत आणि ही धाड टाकली गेलेली आहे. महिन्याभरातली ही दुसरी कारवाई आहे. सकाळपासूनच नागपुरात ईडीचे अधिकारी दाखल झालेले होते आणि Anil Deshmukh यांच्या निवासस्थानी ते पोहोचलेले होते. ईडीचे अधिकारी अजूनही तिथं उपस्थित असल्याची माहिती मिळतेय. Anil Deshmukh मात्र मुंबईत असल्याचं समजतंय. सध्याची तिथली नेमकी काय अपडेट आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे आहेत सध्या. तुषार, Anil Deshmukh सध्या मुंबईत आहेत असं समजतंय, मात्र नागपूरमध्ये त्यांच्या निवासस्थानी त्यांचे चिरंजीव सलील देशमुख आहेत, इतर काही सदस्य आहेत कुटुंबातले, अशी देखील माहिती मिळतेय. ईडीची कारवाई नेमकी सध्या कुठपर्यंत आली आहे तुषार, त्याबद्दल सुरुवातीला काय सांगताय?
सूत्रांकडून जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ईडीचं पथक हे काल रात्रीच नागपूरला दाखल झालेलं होतं आणि आज सकाळी सात वाजताच्या सुमारामध्ये ते Anil Deshmukh नाग Anil Deshmukh यांच्या नागपूरच्या याच जी पी ओ चौकातल्या घरी पोहोचलेला आहे.
हम्म
सूत्रांकडून जी माहिती मिळत आहे, विशेष करून कुटुंबातील एका महिला सदस्यांची चौकशी करण्यासाठी आज ईडीचं पथक नागपूरमध्ये आलेलं आहे.
हां
कुटुंबातील एका महिला सदस्याच्या फोनवरनं मागच्या एक महिन्यामध्ये किंवा मागच्या काही काळामध्ये साधारण एक वर्षापासून अनेक संशयास्पद कॉल झाल्याची माहिती ईडीला मिळाली होती आणि त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आज ईडीचं पथक नागपूरमध्ये दाखल झाले. आपण बघू शकतो की ज्या प्रकारे केंद्रीय पथक सोबत आण आणलेलं आहे, म्हणजे ईडीने जे सी आर पी एफचं जे केंद्रीय पथक आहे ते देखील सोबत आणलेलं आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त या महिला सदस्य आहे, त्यामुळे निश्चितच एक स्पष्ट संकेत मिळते की आतमध्ये कुठेतरी कुटुंबामध्ये एका महिला सदस्याची चौकशी सुरू आहे.
हां
आणि सूत्रांनी जी माहिती दिली त्यानुसार मागच्या एक वर्षामध्ये साधारण एका महिला सदस्यांच्या फोनवरनं अनेक संशयास्पद लोकांना कॉल केलेले होते, जे परमवीर सिंग यांच्या संबंधित किंवा त्या प्रकरणासंदर्भ संदर्भातले होते आणि त्या चौकशीसाठी आज ईडी ईडीचं पथक नागपूरमध्ये दाखल झालेलं आहे. या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा विषय की ज्या प्रकारे ईडीने आज तयारी केलेली आहे, जर का तुम्ही बघितलं ना की ईडीने याआधी दोन वेळा Anil Deshmukh यांच्या घरी छापेमारी केली होती, म्हणजे साधारण चोवीस फेब्रुवारीला सीबीआयने छापेमारी केलेली होती.
हां
त्यानंतर पंधरा जूनला ईडीने काही Anil Deshmukh यांच्या निकटवर्तीयांच्या घरी छापेमारी केली.
हां
तेव्हा मात्र ईडीने छापेमारी करताना कोणत्याही पथकाला, केंद्रीय पथकाला, सुरक्षा पथकाला सोबत आणलेलं नव्हतं. मात्र आज नेमकं कशासाठी त्यांनी या सुरक्षा पथकाला आणलेलं आहे यावरनं अनेक प्रश्न उपस्थित होतात. जी काही माहिती सूत्रांकडून दिली त्यानुसार कुटुंबातल्या एका महिला सदस्याची आतमध्ये चौकशी सुरू आहे. सध्या Anil Deshmukh हे मुंबईला आहे, मात्र सध्या आतमध्ये जे आहे ते Anil Deshmukh यांचे ज्येष्ठ चिरंजीव सलील देशमुख, त्यांची आई आणि कुटुंबातील इतर महिला सदस्य आहे.
हां हां
तर या सर्व लोकांची चौकशी सुरू आहे. जे आतमधनं माहिती मिळत आहे, सकाळी सात वाजताच्या सुमारामध्ये ईडीचं पथक इथे दाखल झालं. त्यानंतर आठच्या सुमारामध्ये इथल्या स्थानिक पोलिसांना देखील याची माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी देखील इथे सुरक्षासाठी आपले पोलीस बंदोबस्त तैनात केले. ते आपल्याला दृश्यामध्ये देखील पाहायला मिळत आहे.
हां हां
जसं ईडीचं पथक सात वाजता आतमध्ये गेलं तेव्हा त्यांनी कुटुंबातल्या सर्व सदस्यांना एका रूममध्ये बोलावून घेतलं. सर्व सदस्यांना सविस्तर माहिती दिली गेली की आम्ही इथे कशासाठी आलेलो आहे, कोणत्या प्रकरणासाठी चौकशीसाठी इथे आलेलो आहे.
हं, हं.
आणि त्यानंतर मग ज्या ज्या सदस्यांची चौकशी करायची होती, विशेष करून एक महिला सदस्यांची चौकशी करायची होती, त्यांना सांगितलं की आम्हाला यांची चौकशी करायची आहे, त्यामुळे आम्ही तुम्ही आम्हाला सहकार्य करा. त्यानंतर त्यांच्याजवळचे जे काही मोबाईल्स असतील किंवा इतर इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असेल ते सर्व ईडीने आपल्या ताब्यामध्ये घेतले आणि तेव्हापासून साधारण तीन तास झाले ही चौकशी सुरू आहे.
हां हां
एक गोष्ट निश्चित आहे की ज्या प्रकारे ईडीची ही तयारी दिसत आहे त्यामुळे काही मोठी घडामोड घडेल अशी शंका व्यक्त केली जात आहे. या व्यतिरिक्त आपण आधी पण बघितलं की साधारण चोवीस एप्रिलपासनं म्हणजे जर का बघायचं झालं तर मागच्या साधारण दीड ते दोन महिन्यापासनं ईडीची सातत्याने या संपूर्ण प्रकरणाची बारकाईने चौकशी सुरू होती. मग Anil Deshmukh यांच्या जवळचे निकटवर्ती असेल त्यांची देखील चौकशी झाली, काही सी ए आहे त्यांची चौकशी झाली, कोर्टचा व्यावसायिक आहे त्यांची चौकशी झाली होती आणि या सर्वांच्या चौकशीमध्ये काही महत्त्वाचे धागेदोरे ईडीच्या हाती लागलेले होते.
हां बरोबर.
त्यानुसार सातत्याने ईडीचा हा तपास सुरू आहे. रोज मुंबईच्या ईडी कार्यालयामध्ये या प्रकरणासंदर्भात कोणाला ना कोणाला चौकशीसाठी बोलावलं जात होतं, त्यांची चौकशी केली जात होती.
हां हां
मात्र आज ज्या प्रकारे ईडीने ही च रेट मारली किंवा आजची ही कारवाई केली, जर का Anil Deshmukh यांच्या कुटुंबातल्या एका सदस्याला चौकशीला बोलवायचं असतं तर ते ईडी मुंबईच्या कार्यालयात देखील बोलावू शकलं असतं.
हां बरोबर.
तसं न करता ते थेट पहाटेच्या वेळेस नागपूरला आलं आणि पूर्व तयारीनिशी आलं, त्यामुळे कुठेतरी एक दबाव देखील तयार झालेला आहे देशमुख कुटुंबावर.
हां हां तुषार, याच निमित्तानं आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की आता देशमुख यांच्या निवासस्थानी ईडीचं पथक आहे, अधिकारी देखील काही दाखल असल्याचं समजतंय.
आणि या संपूर्ण कारवाई
यानंतर देखील आणखी काही ठिकाणांवर कदाचित ईडीचं पथक धडकण्याची शक्यता आहे का? त्या संदर्भात काही माहिती सूत्रांकडनं मिळतेय का?
सूत्रांकडून जी माहिती मिळाली त्यानुसार तर फक्त नागपूरला सध्या तरी एकाच ठिकाणी ईडीचं पथक आलेलं आहे. पाच सदस्याचं हे पथक आहे, त्यामध्ये महिला सदस्यांचा देखील समावेश आहे आणि ईडीचं हे पाच सदस्याचं पथक आतमध्ये कुटुंबातल्या सदस्यांची चौकशी करत आहे.
हां
महत्त्वाचा विषय हा आहे की ईडीने ज्या प्रकारे तयारी दाखवली या कारवाईच्या वेळेस, निश्चितच त्यामुळे एक मोठी घडामोड तर इथे घडणार नाही ना, असे प्रश्न उपस्थित केले जात आहे.
हम्म
स्थानिक पोलिसांना यांच्याबद्दल कसलीही माहिती नव्हती. जेव्हा ईडीचं पथक आतमध्ये गेलं त्यानंतर मग काही वेळाने त्या स्थानिक पोलिसांना माहिती दिली गेली त्यांच्या इथल्या स्थानिक पोलिसांमार्फत. त्यानंतर मग बर्डी सीताबर्डी पोलीस स्टेशनचा स्टाफ इथे आला, त्यांनी सुरक्षेसाठी बाहेरचा जो काही घेरा आहे तो त्यांनी तयार केला. पण यांच्या Anil Deshmukh यांच्या घराला ज्या प्रकारे केंद्रीय पथकाने पूर्ण घेरा टाकलेला आहे, म्हणजे जर का तुम्ही त्यांचा पूर्ण बंगला बघितला तर बंगल्याच्या या कॉर्नरपासनं त्या कॉर्नरपर्यंत सर्व पोलिसांचा घेरा आहे आणि या सर्व घेऱ्यामध्ये जास्तीत जास्त या महिला सदस्य आहे.
हां हां बर
त्यावरनं एक गोष्ट निश्चित होते की जे काही माहिती सूत्रांकडनं आपल्याला मिळाली की कुटुंबातल्या एका महिला सदस्याच्या फोनवरनं मागच्या एक वर्षामध्ये अनेक संशयास्पद कॉल झाले होते आणि त्या कॉलचा तपास करण्यासाठी ईडी इथे आलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ईडीने हे संपूर्ण तयारी केली असावी आणि विशेष करून महिला संदर्भातली चौकशी होती, त्यामुळे सुरक्षेचा उपाययोजना म्हणून महिला सदस्यांची तुकडी ईडीने मागून घेतली.
हां
त्यांनी महाराष्ट्र पोलिसांच्या तुकडीचा वापर केला नाही, त्यांनी केंद्रीय तुकडीचा वापर केला आणि सी आर पी एफची ही तुकडी इथे आलेली आहे. त्यामुळे ईडीची तर पूर्ण तयारी दिसत आहे. आता नेमकं या कारवाईनंतर ईडी काय निर्णय घेतं किंवा काय पावलं उचलतात हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक गोष्ट निश्चित की Anil Deshmukh यांच्या अडचणीमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे, कारण की परमवीर सिंग यांनी जे काही आरोप केले त्या आरोपानंतर Anil Deshmukh यांना राजीनामा द्यावा लागला आणि मागच्या दीड महिन्यापासून सातत्याने मुंबईच्या ईडी कार्यालयामध्ये रोज कोणा ना कोणाची चौकशी होते.
बरोबर हां हां तुषार तुषार आपण आपण ही जी माहिती देता त्याच अनुषंगाने आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे.
सातत्याने चौकशीमध्ये जे काही माहिती पुढे आलेली आहे त्यानुसार
काही दिवसांपूर्वी ईडीनं जो जे छापासत्र केलेलं होतं त्यानुसार देशमुख यांच्याशी संबंधित दोन सी ए आणि एका व्यावसायिकाच्या घरी देखील छापा टाकलेला होता आणि आपण म्हणालात की काही महत्त्वाचे धागेदोरे या धाडसत्रानंतर ईडीच्या पथकाला मिळाल्याची शक्यता आहे. काय नेमकं त्याचं स्वरूप आहे, कोणत्या प्रकारची ही माहिती असू शकते, त्याबद्दलची काही माहिती सूत्रांकडून मिळतेय का तुषार?
जर का बघायचं झालं तर महत्त्वाचा विषय आहे की सुरुवातीला ईडीने चोवीस फेब्रुवारीला म्हणजे सॉरी चोवीस एप्रिलला जी पहिली कारवाई केली होती ती सी बी आयची कारवाई होती आणि ती सी बी आयची कारवाई Anil Deshmukh यांच्या घरी झालेली होती. साधारण हे प्रकरण शंभर कोटींचं होतं, त्यामुळे ते थेट ईडीकडे गेले हे प्रकरण आणि त्यानंतर मग ईडीने नागपूरच्या दोन ठिकाणी वेगवेगळी कारवाई दोन तारखेला दोन दिवसामध्ये केली. पहिली जी कारवाई केलेली होती ती Anil Deshmukh यांचे जे मोठे चिरंजीव आहे सलील देशमुख यांच्या मित्रांच्या घरी केलेली होती. त्यामध्ये समीर आयजॅक असेल किंवा इतर त्यांचे जे मित्र होते त्या मित्रांच्या घरी ईडीने रेड टाकलेली होती आणि त्यानंतर मागच्या दहा दिवसामध्ये जी मागच्या आठवड्यामध्ये कारवाई झाली होती ती कारवाई नागपूरच्या दोन प्रतिष्ठित सी ए आणि एका कोळसा व्यावसायिकांवर झालेली होती. त्या कारवाईमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळालं होतं की कुठेतरी महत्त्वाचे धागे दोरे ईडीच्या हाती लागलेले होते. जर का एकंदरीतच बघायचं झालं तर या संपूर्ण कारवाईमध्ये एक गोष्ट मात्र पुढे आलेली होती, ती ही होती की जे काही ईडीने तपास केल्यानंतर जे पुरावे होते ते ईडी स्वतः घेऊन गेलेलं होतं आणि त्या त तपासामध्ये जे पुरावे ईडीच्या हाती लागलेले होते त्यानंतर ज्या लोकांची रेड पण टाकली होती त्यांना देखील घरी बोलावून घेतलेलं होतं. तर म्हणजे महत्त्वाचा विषय हा आहे की त्यांच्या जेव्हा Anil Deshmukh यांची यांच्यावर पहिली कारवाई झाली तेव्हा Anil Deshmukh हे बाहेर होते, त्यांना घरी बोलावून गेलं. त्यानंतर चौकशी झाली, चौकशी संपल्यानंतर परत ईडी सी बी आयचं पथक जेव्हा नागपूरला आलं तेव्हा Anil Deshmukh हे बाहेर गेले होते, परत ते परत त्यांना घरी बोलावून घेतलं.
हां
यावेळेस तसं होताना दिसत नाही. Anil Deshmukh हे मुंबईला आहे, त्यामुळे त्यांना Anil Deshmukh यांची चौकशी करायची नाही, तर कुटुंबातल्या दुसऱ्या सदस्यांची चौकशी करायची. आणि ज्या प्रकारे ईडीची ही तयारी आहे त्यावरनं एक गोष्ट स्पष्ट होते की कुटुंबातल्या एका महिला सदस्याची चौकशी सुरू आहे आणि त्या संपूर्ण चौकशीमध्ये काय पुरावे येतात हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. आणखी एक जर का यामध्ये बघायचं झालं महत्त्वाचा विषय की यामध्ये आरोप प्रत्यारोप खूप झाले, कारण की काल देखील आपण बघितलं की भाजपचे जे वार्षिक कार्यकारिणीची बैठक होती त्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये देखील दोन ठराव संमत करण्यात आलेले होते. त्यामध्ये ajit pawar असेल किंवा अनिल परब असेल यांच्या सी बी I चौकशीची मागणी करण्यात आलेली होती. तर एकंदरीत Anil Deshmukh यांचं राजीनामा आणि त्यानंतरचं राजकारण यामुळे वेगवेगळे राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. मात्र ईडीचा तपास हा सातत्याने सुरू होता, त्यांनी कोणत्याही राजकीय आरोप प्रत्यारोपाची दखल घेतली नाही आणि त्यानंतर मग त्यांनी ही सर्व कारवाई सातत्याने सुरू ठेवली. महत्त्वाचा विषय जर का बघायचं झालं तर एक गोष्ट होती, जेव्हा Anil Deshmukh यांच्या निकटवर्तीयांवर जी कारवाई झाली होती त्यामध्ये आतापर्यंत सहा निकटवर्ती आहे त्यांचे, म्हणजे जे कोळसा व्यावसायिक होते ते धरमपाल अग्रवाल होते, त्यानंतर सु सी ए जे होते ते सुनील बाहेती होते आणि दुसरे सी ए होते भाविक पंजवानी होते.
हां
या सर्वांची जी चौकशी झाली होती ती सतरा जूनला झालेली होती आणि त्याआधी जी साधारण चोवीस एप्रिलला Anil Deshmukh यांच्या घरी कारवाई झाल्यानंतरच साधारण दहा दिवसाने म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी कारवाई करण्यात आलेली होती ते सलील देशमुख यांचे जे जवळचे मित्र होते त्यामध्ये समित आयजाक असेल, सागर भाटेवार असेल किंवा जोहर कादरी असेल, या तिघांची देखील चौकशी झालेली होती.
हां हां
आणि या संपूर्ण चौकशीमध्ये म्हणजे अनिल सलील देशमुख यांचे मित्र असो किंवा कोळसा व्यावसायिक असो, सी ए असो, या सर्वांच्या चौकशीमध्ये काही ना काही धागेदोरे ईडीला मिळत गेले आणि त्यांनी आपली केस मजबूत करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये नंतर जेव्हा ईडीच्या हाती ही गोष्ट मिळाली किंवा ईडीला ही माहिती मिळाली की कुठेतरी काही महिला सदस्यांच्या फोनवरनं देखील काही संशयास्पद कॉल झाले जे या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित आहे, त्यानंतर मग ईडीने त्या महिला सदस्यांचा चौकशी करण्याचा निर्णय घेतला आणि त्या चौकशीचाच भाग म्हणून आज सकाळी ईडीचं पथक नागपूरच्या Anil Deshmukh यांच्या निवासस्थानी दाखल झालं.
हां
पूर्णवत पूर्ण तयारीनिशी ते दाखल झालं, कारण की ज्या प्रकारे केंद्रीय पथकाची महिला सदस्याची तुकडी त्यांनी आणली. त्यावरून याचे स्पष्ट संकेत मिळतात की सूत्रांनी जी माहिती दिली आहे ती अगदी खरी आहे की आतमध्ये महिला सदस्यांची चौकशी सुरू आहे आणि त्यांच्या फोनवरनं जे काही फोन केले गेले ते नेमके कोणी केले, आता त्या महिला सदस्यांनी केले की कुटुंबातील इतर सदस्यांनी केले याचा देखील तपास ईडी करणार आहे. कारण की जरी महिला सदस्याचा फोन वापरला गेला असेल तरी तो फोन नेमका कोणी केला हे तर कॉल रेकॉर्डवरनं माहीत पडणार पडेल. त्यामुळे या सर्व गोष्टीचा ईडी तपास करत आहे आणि या सर्व सदस्यात म्हणजे Anil Deshmukh यांच्या प्रकरणामध्ये कुटुंबातल्या इतर सदस्यांची काय भूमिका होती किंवा काय रोल होता याचा देखील तपास ईडी करत आहे.
हम्म हम्म
पण एक महत्त्वाचं आहे की जी काही माहिती सूत्रांकडून मिळत आहे त्यानुसार एकंदरीत आजच्या कारवाईला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत ते कॅमेरा पुढे किंवा नाव न सांगता जे म्हणतात की कुठेतरी एक दबाव आघाडी सरकारमधील मित्र पक्षांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. कारण की एक प्रकारे केंद्र सरकार किंवा जे केंद्रीय पथकांना जे कारवाई करायची आहे त्यांचा रोष कुठेतरी शिवसेनेवर आहे. हे सर्व राष्ट्रवादीच्या एका स्थानिक नेत्याने दिलेली माहिती आहे किंवा त्यांनी सांगितलं की Anil Deshmukh यांना ढाल करून कुठेतरी शिवसेनेला अडकवण्याचा प्रयत्न केंद्र सरकार किंवा केंद्रीय पथकाचा आहे, त्यामुळे एक दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हां हां बर हां हां
मात्र अनिल देशमुखकडनं पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे आज थेट परत एकदा कारवाई झाली. कारण की त्यांनी जी माहिती दिली म्हणजे राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी जी माहिती दिली की कुठेतरी ईडीला Anil Deshmukh यांचा एक लेखी जबाब पाहिजे, त्या जबाबामध्ये कदाचित अनिल परब किंवा शिवसेनेच्या इतर काही नेत्यांचं नाव येईल आणि त्यानंतर मग ईडीच्या ईडीला त्या लोकांच्या देखील चौकशीला बोलावणं सोपं जाईल, असा यांनी राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी असा आरोप केलेला आहे. आता त्यांच्या आरोपामध्ये किती तथ्य आहे हा एक वेगळा विषय असू शकतो, पण या संपूर्ण घटनेमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप सुरूच आहे.
हां हां बरोबर
राष्ट्रवादीकडनं देखील आपली भूमिका मांडली जात आहे.
बिलकुल बिलकुल
राष्ट्रवादी कालच आपण बघितलं की ajit pawar ajit pawar आणि अनिल परब यांच्यावर जे ठराव पास झाले तर ajit pawar जसाही ठराव पास झाला तसे लगेच राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांनी पुढे येऊन वक्तव्य.
बरोबर. आरोप प्रत्यारोप तर सुरूच आहेत तुषार, आणि गेल्या काही दिवसांपासून हे आरोप प्रत्यारोप आपण पाहतो आहोत, नेमकी कोणते स्वरूपाचे आहेत ते मात्र मी थांबवतो, पुन्हा एकदा येतो आपल्याकडे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काय नेमकी प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूया.